सीना नदीला पूर आल्यामुळे नदीनं रौद्ररूप धारण केलंय. नदीचं पाणी अगदी शहरात पसरलंय, त्यामुळे आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली आहे.
घुसल्यामुळे अनेक नागरिक घराच्या छतांवर उभे राहिलेले दिस- आपण पाहू शकतो.
महानगरपालिका प्रशासन गुरांमध्ये अडकलेल्या नाग याच पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांना काढण्यासाठी सज्ज झालेलं आहे.
त्याचप्रमाणे शहरातील अनेक ठिकाणी पावसाचे पाणी घुसल्यामुळे नागरिक हवालदिल झाले आहेत.
प्रशासन नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सध्या करत आहे.
जिल्हा प्रशासनाने अलर्ट यांचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी अ, सतर्कता बाळावे बाळगावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे.
या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुशील थोरात यांनी, पाहूयात.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर बा- गेल्या बारा तासापासून मुसळधार पाऊस पडत आहे.
तो मी ना
आपण नगर शहरामध्ये जर आहे ते नगर शहराची ही सीना नदी आहे आणि सीना नदीची पातळी धोक्याच्या पुढे गेलेली आहे. सीना नदीचं पाणी नगर शहरामध्ये घुसलेले आहे.
बंद करत आहे.
आपण आता पाहू अं, या ठिकाणी महानगरपालिकेचे अग्निशामक दलाचे अधिकारी आलेले आहेत. नेमकं आता ही परिस्थिती काय आहे आणि अं, प्रशासनाने काय तयारी केली आहे?
अ, आपण पाहतोय की या ठिकाणी श- मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. न- सीना नदीचं पाणी नेप्ती नाक्याच्या पुलावरती आलेलं आहे. अ, अ, या अ, पुला पूर परिस्थितीमध्ये अ, प्रशासनाबरोबरच माननीय स्थानिक आमदार अ, संग्राम भैया जगताप यांनी देखील आम्हाला निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार आमची पूर्ण टीम काम करते. आयुक्त साहेब देखील अ, अ, वारवचा मारुती जो आहे म्हणजे परिसर, तिथे देखील पाणी मोठ्या प्रमाणात शिरलेलं आहे. या ठिकाणी आता आपण पाहतो की दोन व्यक्तींचा आम्हाला कॉल आलेला आहे की संपवेलमध्ये माणूस अडकलाय आणि त्याच्यानंतर पलीकडं खानगे वस्ती जी आहे त्या ठिकाणी देखील एक माणूस घरामध्ये एकटाच आहे, तो अडकलाय, तर त्याला आम्ही रेस्क्यू करण्याकरता आता चाललेलो आहोत.
ध- धन्यवाद. आपण जर पाहिलं तर काही नागरिक पा- पावसाच्या पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले आहेत आणि या ठिकाणी जर आपण पाहू शकतो माझ्या गुडघ्यापर्यंत हे पाणी आलेले आहे. हे शहराचा मध्यवस्तीचा भाग आहे आणि या ठिकाणी हे सर्व अ, ब- जे दुकान आहे ते दुकान पाण्याखाली का- चालले आहेत आणि काही वेळातच आपण जर पाहिलं तर पाऊस चालू राहिला तर हे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.